वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे. अंतरी वश केला कामे, अंतरी वश केला कामे. वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे. त्याला म्हणू नये साधू, त्याला म्हणू नये साधू. जगी विटंबना बाधू, जगी विटंबना बाधू. वरी भगवा झाला नामे. आप आपणा शोधून घ्यावे, आप आपणा शोधून घ्यावे. विवेक नांदे त्याच्या सवे, विवेक नांदे त्याच्या सवे. वरी भगवा झाला नामे. आशादंभ अवघे आवरा, आशादंभ अवघे आवरा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे. अंतरी वश केला कामे, वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे, वरी भगवा झाला नामे.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. सध्या आपण ताटीचे अभंग पाहत आहोत. आज आपण तिसरा अभंग पाहणार आहोत. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपगा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. भगवा रंग वैराग्याचे प्रतीक समजतात. त्यामुळे ज्याने वैराग्य पत्करले आहे तो भगव्या रंगाची वस्त्रे परिधान करतो. सुरुवातीलाच मुक्ताई वरी या शब्दाचा उल्लेख करते. म्हणजे विरक्ती ही वरवरची असेल, वस्त्रांपुरतीच असेल मर्यादित, आणि अंतरंगात विरक्ती नसेल तर काय उपयोग? असा मनुष्य नावालाच साधू राहील, अंतरंगात मात्र काम म्हणजे वासना नांदणार. इथे काम या शब्दाने षड्विकार सुचवले आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे 6 विकार आहेत. या विकारांचा जोवर अंतरंगावर परिणाम होत असतो तोवर त्या अंतरंगात खरी विरक्ती निर्माण होणारच नाही. अशा व्यक्तीला साधू म्हणू नये असे मुक्ताई ठामपणे म्हणते. अशा लोकांमुळेच साधुत्वाची विटंबना होते. साधुत्वाला ही विटंबना बाध आणते. आत्ताही समाजात आपण बघतो अनेक भोंदू साधू दिसतात. नुसती भगवी वस्त्रे परिधान केली म्हणजे तो साधू होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. अंगा लावूनिया राख, डोळे झाकोनी करीती पाप. दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा. तुका म्हणे सांगो किती, जळो तयांची संगती. माऊलींनी 13व्या अध्यायात म्हटलं आहे, आणि माझ्या ठाई भक्ती, फळालागी आरती, धनोद्देशे विरक्ती, नटणे जेवी. भोंदू मनुष्य परमेश्वराची भक्ती करतो, पण ती भक्ती कशी असते तर ती भक्ती फळाच्या इच्छेने तो करतो. तसंच भोंदू साधू हा धनाच्या इच्छेने वैराग्याचे सोंग आणतो. ही खरी भक्ती नव्हे आणि हा खरा साधू नव्हे.
ज्याला साधू म्हणून घ्यावयाचे असेल त्याने अंतर्बाह्य निर्मळ आणि विकाररहित झाले पाहिजे. माऊलींनीच म्हटलं आहे, आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आणि रामदास स्वामी म्हणतात, साधकासी संदेह वृत्ती पुढे होतसी निवृत्ती, या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा. संन्यासी कुणाला म्हणायचं, साधू कुणाला म्हणायचं, हेच माऊलींनी आणि रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. आत्मस्वरूपाविषयी निस्संदेहता असावी. ज्याने काम म्हणजे वासनांवर विजय मिळवला आहे, ज्याच्या ठिकाणी द्वैतभाव नाही, जो स्वस्वरूपामध्ये रत आहे, तो खरा साधू आहे असं समजावं. म्हणून मुक्ताई म्हणते, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपगा शोधून घ्यावे, आपणच आपल्याला शोधावं म्हणजे स्वस्वरूपाला जाणावं. प्रत्येकाच्या ठिकाणी असणारे आत्मतत्व हेच खरे स्वस्वरूप. हे आत्मतत्व जाणणे हेच श्रेयस्कर ठरते आणि हेच श्रेयस आहे. आपण मात्र प्रेयसच्या मागे धावत राहतो. हे स्वस्वरूपाचे ज्ञान सहजासहजी होत नाही, त्याचा शोध घ्यावा लागतो. त्यासाठी आत्मज्ञानाची जोड लागते. आणि म्हणून मुक्ताई म्हणते, आप आपगा शोधून घ्यावे. त्यासाठी मन, चित्त हे शुद्ध केलं पाहिजे. आणि अशा रीतीने स्वस्वरूपी असलेले आत्मतत्व जाणण्याएवढी चित्तशुद्धी होईल तेव्हाच तिथे विवेक येईल. दृष्टीदोष दूर केल्याशिवाय ज्याप्रमाणे मूळ वस्तू योग्य स्वरूपात दिसणार नाही, त्याप्रमाणे ज्याच्या अंगी चित्तशुद्धी आहे त्याच्याच ठाई विवेक येईल. आणि म्हणून मुक्ताई पुढे म्हणते, विवेक नांदे त्याच्या सवे. आणि अशा प्रकारे विवेक जागृत असला की चित्ताला दूषित करणारे आशा, दंभ यासारखे विकार सहज आवरता येतील. मुक्ताई म्हणते, आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. इथे मुक्ताईने मुख्यत्वे आसुरी गुण सांगितले आहेत. दंभ, दर्प, काम म्हणजे वासना, लोभ, आशा.
काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षटविकार, हे आसुरी गुण हे आपल्याला आपल्यामधून काढून टाकायचे आहेत. ज्याप्रमाणे पांडव आणि कौरव यांचे युद्ध झाले होते त्याप्रमाणे आमच्याही मनात सतत दैवी गुण आणि आसुरी गुण यांचे द्वंद्व चालू असते. कधी आमच्यामध्ये दैवी गुण प्रबळ असतात तर कधी आसुरी गुण. विवेक आणि वैराग्य यांची शिडी वापरली तर आसुरी गुणांवर विजय मिळवणे हे सोपे जाते. खरं तर हा सर्व भाग ज्ञानदेवांना माहीत नव्हता असे नाही, पण त्यायोगे आपल्यासारख्या सामान्य लोकांना हा उपदेश कळावा ही योजना या अभंगांमागे असावी असे वाटते. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित.